मित्रांनो नमस्कार. सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत आणि जसजसं परीक्षा जवळ येत जातील तसं मला विद्यार्थी व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा फोन करून प्रश्न विचारतात की मला परीक्षेची भीती वाटत आहे, टेन्शन येत आहे, प्रेशर आलेलं आहे. काही लोक सांगतात मला एन्झायटी जाणवत आहे आणि त्या रिलेटेड मला परीक्षेची तयारी कसं करावं, भीतीवर मात कशी करावी आणि परीक्षेसाठी मी आता काय करायला पाहिजे, एन्झायसाठी एन्झायटीसाठी काय करायला पाहिजे, अशा प्रकारचे प्रश्न मला विचारत असतात. आणि नेहमीप्रमाणे तुम्ही मला जे जे प्रश्न विचारताय, जे जे मला विषय देताय त्या विषयावर मी व्हिडिओ बनवतोय. खरं तर परीक्षेची भीती किंवा परीक्षेची तयारी कसं करावं, अभ्यासाचं वातावरण कसं असावं किंवा पेपर लिहिताना काय दक्षता घ्यावी यासारख्या वेगवेगळ्या शैक्षणिक विषयावर यापूर्वीसुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत. परीक्षेची भीती या विषयावर सुद्धा प्रॉपर व्हिडिओसुद्धा यापूर्वी मी बनवलेला आहे. तरी पण आज पुन्हा एकदा तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचा आधार घेऊन पुन्हा मी हा व्हिडिओ बनवत आहे. परीक्षेची तयारी ॲक्च्युली सुरुवातीपासूनच करायची असते. सुरुवातीपासून काय करायला पाहिजे, परीक्षा जवळ आल्यावर काय करायला पाहिजे आणि प्रत्यक्षात परीक्षेच्या पिरियडमध्ये काय करायला पाहिजे, असं तीन वेगवेगळे टप्पे येतात. तरी पण एक सर्वसाधारण आपण परीक्षा पुढच्या महिन्यात असं गृहीत धरून या विषयाला आपण सुरुवात करूया. मित्र, तुम्ही मला सांगता की परीक्षेची मला भीती वाटते, टेन्शन येते, तर ही भीती ॲक्च्युअलमध्ये परीक्षेची भीती नसते, ही भीती आहे रिझल्टची भीती. उद्या पेपर लिहायचा तर त्याची काय भीती वाटायची काही गरज नाही. भविष्यात रिझल्ट काय येईल आणि तो वाईट आला तर काय, अशा प्रकारे त्या रिझल्टची तुम्हाला भीती वाटत आहे. रिझल्ट हा चांगला पण येऊ शकतो, वाईट पण येऊ शकतो, पण आपण वाईटच येणार या विचारानं प्रेशर घेत असतो, टेन्शन घेत असतो. परीक्षेची भीती वाटण्याचं काही कारण आहेत. यामध्ये सगळ्यात पहिलं कारण आहे की तयारी व्यवस्थित नसणे. अभ्यासाची तयारी, परीक्षेची तयारी, पूर्वतयारी आपली नसणं हे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. मित्रांनो, खरं तर आज आज परीक्षेची भीती वाटू नये यासाठी सुरुवातीपासूनच अभ्यास करायचा असतं. जर तुम्ही सुरुवातीपासूनच भले दररोज अगदी मिनिमम पिरियड, मिनिमम तास तुम्ही अभ्यास केला तरी चालेल, पण सुरुवातीपासून जर तुमचा अभ्यास असेल, तयारी परफेक्ट असेल तर आज तुम्हाला भीती वाटायचं कुठलंही कारण नाही. सुरुवातीच्या काळापासूनच परीक्षेचं योग्य नियोजन करायचं, अभ्यासाचं योग्य नियोजन करायचं, त्या टाइम टेबलप्रमाणे रोज अभ्यास करायचा आहे. असं जर तुम्ही केलं असतं तर तुम्हाला आता ही भीती वाटली नसते किंवा हे प्रेशर आलं नसतं. म्हणून इथून पुढे काय लक्षात ठेवा की सुरुवातीपासूनच तयारी करायचं आहे. आणि तसं एवढी मोठी भीती बाळगण्याचं काही कारण नाही, कारण ही परीक्षा असे यापूर्वी सुद्धा अनेक परीक्षा तुम्ही दिलेल्या आहेत आणि इथून पुढे पण देणार आहे. त्यामुळे परीक्षा म्हणजे असं काय आयुष्याचा मोठा प्रश्न आहे असं घाबरण्याचं सुद्धा काही कारण नाही. जास्त भीतीसाठी उपाय मी पुढे सांगणारच आहे, पण तयारी पहिली गोष्ट काय, अपूर्ण तयारी असेल तर तुम्हाला भीती वाटेल, त्यामुळे तयारीकडे फोकस करायचा आहे. आता परीक्षा पुढच्या महिन्यात आलेली आहे, त्यामुळे याविषयी पुन्हा मी जास्त बोलत नाही. दुसरं आहे आत्मविश्वासाची कमतरता.
काही लोकांच्या बाबतीत असं असतंय, तयारी तर परफेक्ट आहे, बऱ्यापैकी आपल्या अपेक्षित मार्क पडतील एवढी तयारी आहे, पण कॉन्फिडन्सची कमतरता आहे आणि ही कॉन्फिडन्सची कमतरता तुम्हाला भीती घालत आहे. तुम्हाला भीती वाटत आहे कॉन्फिडन्स नसल्यामुळे. तुम्ही आठवून बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं होतंय की वर्गामध्ये शिक्षक प्रश्न विचारतात, त्याला उत्तर येतंय, पण हात वर करण्याची भीती वाटते. शिक्षक प्रश्न विचारतात, त्याला उत्तर येतंय, पण उभं राहून सगळ्यांच्या समोर उत्तर सांगण्याची भीती, कॉन्फिडन्स कमी. कॉन्फिडन्स वाढवा, कॉन्फिडंट वाक्यांची स्वगत करा, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स निर्माण करा. अजिबात परीक्षेला घाबरण्याची तयारी गरज नाही. तुमच्या पूर्वतयारीवर, तुमच्या अभ्यासावर, तुम्ही केलेल्या यापूर्वीच्या प्रयत्नावर विश्वास ठेवा. तुम्हाला अजिबात भीती वाटणार नाही. त्या भीतीला इग्नोर करा. तिसरं आहे, काही लोकांच्या बाबतीत निगेटिव्ह विचारसरणी असते, नकारात्मक विचारसरणी, उगाचच चिंता काळजी करण्याची सवय. रिझल्ट काय लागणार आहे? तुम्ही जे काय पेपर लिहिलेला आहे त्यानुसार रिझल्ट लागणार आहे. रिझल्ट उगाचच वाईट रिझल्ट, चुकीचा रिझल्ट काढायला लोक बसलेले नाहीत. तुम्ही काय लिहिणार त्याच्यावर तो रिझल्ट लागणार आहे. आणि लिहिणार काय? जे तुम्ही अभ्यास केलेला आहे. आणि अभ्यास तर तुमचा बऱ्यापैकी झालेला आहे. एवढं तुम्ही जेवढं वाईट विचार करताय तेवढा वाईट तर काय तुमचा रिझल्ट लागणार नाही, तेवढं वाईट तर काय तुम्ही लिहिणार नाही. पण विनाकारण नकारात्मक विचार करण्याची सवय असते, विनाकारण चिंता काळजी करण्याची सवय असते. खरं तर एका विशिष्ट मर्यादेपर्यंत कुठलीही भीती ही चांगली, यापूर्वी सुद्धा मी सांगितलेलं आहे, कुठलीही भीती एका विशिष्ट मर्यादेपर्यंत चांगली असते. समजा तुम्हाला परीक्षेची भीती वाटलीच नाही तर तुम्ही अभ्यास करणारच नाही. म्हणून परीक्षेची भीती वाटली की तुम्ही तयारीला फोकस करताय. परीक्षेची भीती वाटते म्हणून तर तुम्ही हा व्हिडिओ बघताय. परीक्षेची भीती वाटते म्हणूनच तुम्हाला प्रश्न विचारताय. म्हणून थोड्याफार प्रमाणात परीक्षेची भीती वाटणं हे गरजेचंच आहे, कारण भीती वाटली तर तुम्ही तयारी करणार, अभ्यास करणार आणि मग तुम्ही चांगला पेपर लिहिणार आणि मग तुम्हाला चांगला रिझल्ट येणार. पण अति भीती वाटली तर त्या भीतीच्या त्या प्रेशरनं तुम्हाला येते ते सुद्धा परीक्षेमध्ये आठवणार नाही. येत असून सुद्धा तिथं परीक्षा हॉलमध्ये जम्बलिंग होणार. म्हणून भीतीवर फोकस करू नका, तुम्ही विचार प्रयत्नांवर फोकस करा. होतं काय बघा, चिंता काळजी करण्याची सवय काय होते, काय होईल, रिझल्ट काय लागेल, वाईट झालं तर काय होईल, मग त्यावेळेला मी काय करेन, उगाचच नकारात्मक विचारांची साखळी करण्याची तुम्हाला सवय लागलेली असते. अवघड पेपर आला तर काय होईल, मला लिहिता आलं नाही तर काय होईल, मला उत्तर आठवलं नाही तर काय होईल, मग रिझल्ट चुकीचा आला तर काय होईल, घरचे रागवले तर काय होईल, विनाकारण हे नकारात्मक विचारांची साखळी करण्याची सवय असते. भविष्यामधला विचार न करता वर्तमान काळामध्ये फोकस करा. रिझल्ट काय लागेल हा नंतरचा विषय आहे. आता सध्या परीक्षा अजून द्यायची आहे आपण, आणि परीक्षा देईपर्यंतचा काळ आपल्या समोर आहे. पेपर अजून वेळ आहे, अजून भले चार दिवस असतील, आठ दिवस असतील, पण तेवढा वेळ आपल्याकडे आहे. भले यापूर्वी आपण तयारी केली नाही, यापूर्वी कुठला प्लॅन केला नाही, यापूर्वी अभ्यास केला नाही, पण परीक्षा येईपर्यंत आपल्याला जेवढा काही वेळ मिळाला असेल तेवढा वेळ चांगल्या रिझल्टसाठी आपण उत्कृष्ट प्रयत्न करून घालवू शकतो. म्हणून भविष्याची चिंता न करता प्रेझेंटमध्ये आपण बेस्ट काय करू शकतो बेस्ट उपाय काय करू शकतोय, आणखीन चांगलं काय करू शकतोय, यावर जर तुम्ही फोकस केला तर नक्कीच तुम्ही चांगलं लिहिणार आणि रिझल्ट पण चांगला येणार. म्हणून प्रेझेंटमध्ये जगायला शिका, प्रेझेंटवर फोकस करा. सध्याच्या काळामध्ये आपण बेस्ट काय करू शकतो, अजून काय अभ्यास करू शकतो, कुठला अभ्यास राहिलेला आहे यावर फोकस करा. रिझल्टवर फोकस करू नका. रिझल्ट हा चांगलाच येणार आहे, कारण तुम्ही अशा वेगवेगळ्या परीक्षा देऊनच इथपर्यंत पोहोचलेला आहे. ही परीक्षा पण सहज सोपी जाणार आहे. मित्रो, खरं तर ज्या ज्या परीक्षांना तुम्ही आता घाबरलेलं आहे ना, भविष्यामध्ये तुम्हाला असा अनुभव येईल की या भीतीचं तुम्हाला हसू येईल. आम्ही सुद्धा पूर्वी परीक्षा दिलेली आहे आणि त्या त्यावेळेला घाबरलेलं आहे आणि आता असं वाटतं की काय उगाचच घाबरत होतो. म्हणून प्रयत्नावर फोकस करा, सध्याचा प्रेझेंट उत्कृष्ट करण्याचा प्रयत्न करा, फोकस करून अभ्यास करा, प्लॅन करा आणि उत्कृष्ट पेपर लिहा. त्यानंतर अनेक कारण आहे भीती वाटण्याचं, संगत संगत वातावरण. मित्रो, बऱ्याच वेळेला असं होतं की आपला अभ्यास तर व्यवस्थित झाला आहे, पण आपल्या आसपासचे मित्र पण असतात, टेन्शन घेणारे असतात, ते उगाच आपल्या भीती घालत बसतात, काय करायचं काय करायचं. आधी आपण टेन्शनमध्ये, त्यात त्यांचं टेन्शनचं निगेटिव्ह विचार आपल्याला आणखीन टेन्शन देत असतात. किंवा काही लोक असं असतात की माझं हे अभ्यास आला, माझं ते अभ्यास आलाय, माझं सगळं अभ्यास आलाय, मला सगळं पाठ आहे, असं ज्याला ते सगळे सांगत असतात त्याला आपल्याला वाटतं की अरे माझं कमी पडले, अरे अजून हे केलं नाही, मी अजून ते केलं नाही, अशा प्रकारे विचार तुम्ही करत असता. आणि अशा प्रकारचे हे विचार तुम्हाला आणखीन भीती घालत असतात, तुम्हाला आणखीन त्याचं प्रेशर यायला लागतंय. म्हणून परीक्षेच्या काळामध्ये फक्त स्वतःवर फोकस करा, स्वतःच्या अभ्यासावर फोकस करा. काही विद्यार्थी आपल्यापेक्षा पुढे असतील, काही विद्यार्थी मागं असतील, हे चालूच राहणार. काही विद्यार्थी मागं असतात पण उगाच सांगत असतात की माझा अभ्यास झाला आहे, असं पण असतंय. कदाचित तुमचा अभ्यास कमी असेल पण परफेक्ट असेल, कदाचित एखाद्याचा अभ्यास भरपूर असेल पण कदाचित महत्त्वाचं जे पाहिजे ते नाही, असं पण असू शकतं. कदाचित तुम्ही जो अभ्यास केला आहे तोच परीक्षेला येणार असेल, कदाचित असं पण असेल. त्यामुळे अभ्यास आपला कमी आहे की जास्त आहे याचा विचार करत इतरांशी तुलना करू नका, कम्पेअर करू नका. अभ्यासावर फोकस करा, प्रयत्नावर फोकस करा. भीतीची अशी कारणं आपल्याला अनेक सांगता येतील, पण कारणांकडे दुर्लक्ष करून उपायांकडे फोकस केला तर आपण उत्कृष्ट परीक्षा देऊ शकतो. या कारणांच्या मध्ये पहिलं कारण आहे निगेटिव्ह विचारसरणी टाळा. जसं मगाशी मी म्हटलं की निगेटिव्ह विचारसरणी टाळायचं आणि प्रयत्नावर फोकस करायचा आहे. भविष्यामध्ये रिझल्ट कसा येईल याचा विचार न करता प्रेझेंटमध्ये आपण परीक्षेसाठी बेस्ट काय देऊ शकतो, तयारी अजून उत्कृष्ट काय करू शकतो, प्रयत्न आणखीन चांगले काय करू शकतो आणि आहे त्या अभ्यासावर किंवा आणखीन थोडा वेळ अभ्यासासाठी वापरून बेस्ट पेपर आपण कसा लिहू शकतो यासाठी प्रयत्नावर फोकस करणे गरजेचं आहे, प्रेझेंटवर फोकस करणे गरजेचं आहे, ना की उगाच भविष्याची चिंता परीक्षेची काळजी करण्याची गरज नाही. हे पहिलं आहे. दुसरं आहे नकारात्मक संगत दूर करणे. जसं मगाशी मी म्हटलं की उगाचच इतर मित्रांचा विचार करून करून त्यांचा अभ्यास किती झालेला आहे, कोणाचा अभ्यास पूर्ण झालेला आहे, माझा अभ्यास झालेला नाही, असं इतरांशी तुलना करणं करत बसण्यापेक्षा स्वतःच्या प्रयत्नावर फोकस करायचं. हे निगेटिव्ह संगत टाळा, उगाच टेन्शन घेणारे संगत टाळा, माझा अभ्यास भरपूर झाला असं सांगणारे संगत टाळा. बऱ्याच वेळा या लोकांचा अभ्यास झालेला पण नसतोय, काही वेळा झालेला असतोय, काही वेळा काही लोकांचं असं असतं की झालेलं नसतं, उगाचच माझं सगळं झालं असं सांगत असतात. काही लोक स्वतः पण प्रेशर घेतात, दुसऱ्याला पण प्रेशर देतात. या परीक्षेच्या काळामध्ये अशा प्रकारची संगत टाळून आपल्याला अभ्यासाला सपोर्ट करणारी संगत करा आणि पॉझिटिव्ह वातावरणामध्ये राहा. यामध्ये तिसरं आणखीन एक महत्त्वाचं आहे, व्हिज्युअलायझेशन करा. परीक्षेचं व्हिज्युअलायझेशन. व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय की आपल्याला जे पाहिजे आहे ते मिळालेलं आहे असं इमॅजिन करणे, तसं कल्पनाचित्र डोळ्यासमोर रंगवणे. साधारणपणे पंधरा ते वीस मिनटं रोज तुम्ही एक जर केला, जर वेळ कमी पडत असेल तर झोपताना करायचं आहे, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. असं केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण अंतर्मनाचा एक नियम आहे की subconscious mind can convert images into reality. अंतर्मन हे कल्पनेला वास्तवात रूपांतरित करत असते. म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या या नियमाचा इथं आपण तुम्ही वापर करू शकता. यामध्ये त्याच अवस्थेमध्ये ऑडिओमध्ये तुम्ही ऑडिओ सूचना घेऊ शकताय. मित्रांनो, परीक्षेचं रेडीमेड व्हिज्युअलायझेशन परीक्षेच्या भीतीसाठी किंवा रेडीमेड स्वयंसूचना किंवा रेडीमेड संमोहन सूचना. मित्रांनो, परीक्षेच्या भीतीसाठी रेडीमेड संमोहन सूचना किंवा व्हिज्युअलायझेशनचा माझा तयार ऑडिओ यूट्यूबवर आहे, त्याचे लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे, तिथे तुम्ही ऐकू शकता, त्याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर आहे मेडिटेशन. मित्रांनो, रोज एक पंधरा मिनटं, आता ध्यान का करायचं वगैरे ह्याचे भरपूर सांगण्यासारखं आहे, ते मी या व्हिडिओमध्ये सांगत नाही. ध्यानाच्या संदर्भातले इतर व्हिडिओ माझे आहे, ते तुम्ही बघा. रोज एक पंधरा मिनिटाचं तुम्ही जर ध्यान केलं तर तुम्हाला मन स्थिर राहण्यासाठी, फोकस होण्यासाठी, कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. प्रयत्न करा रोज पंधरा मिनिटाचं ध्यान करण्याचा. ध्यान कसं करावं वगैरे त्याचे व्हिडिओ यूट्यूबला तुम्हाला इतरांचे सुद्धा भरपूर मिळतील, माझे सुद्धा आहेतच. त्यानंतर रोज एक दोन मिनिटाचा वेळ काढून, दोन ते तीन मिनिटाचा वेळ काढून ब्रिदिंग करा. डीप ब्रिदिंग शरीराला देणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही अनुलोम विलोम करू शकता, नाडीशोधन करू शकता, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला सोपं वाटेल ते डीप ब्रिदिंग करा. डीप ब्रिदिंगचा उपयोग परीक्षेच्या वेळेला सुद्धा गरजे करायचा आहे आणि गरजेचा आहे. परीक्षा हॉलमध्ये जाण्यापूर्वी डीप ब्रिदिंग करा, कमीत कमी शंभर तरी कराच करा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्याच्यानंतर स्वयंसूचना घ्यायचा आहे, ऑटो सजेशन, सेल्फ सजेशन.
रोज तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह सूचना द्या. तुमच्या बेस्ट सूचना तुमच्या प्रॉब्लेमनुसार तुम्ही तयार करा की मला माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे, माझं डोकं शांत झालेलं आहे, मन स्थिर झालेलं आहे, मी उत्कृष्ट पेपर लिहू शकतो किंवा मी माझा रिझल्ट खूप चांगला येणार आहे, येत आहे, माझा अभ्यास चांगला होत आहे. अशा प्रकारे चालू वर्तमान काळामध्ये सूचना तयार करून तुम्ही सूचना स्वतःला रोज द्या. तुमच्या बेस्ट सूचना कमेंटमध्ये नक्की टाका. दोन तरी सूचना कमेंटमध्ये टाका की ज्याचा तुम्हाला फायदा होईल, किंवा तुम्हाला जर मला काही सूचना विचारायची असेल विशिष्ट विषयावर तर तुम्ही मला विचारू शकता, मी त्याच्यावर तुम्हाला सूचना करेक्ट करून देईन. पण तुमची एक तरी सूचना खाली कमेंटमध्ये टाका, त्या सूचनेला जर चुकला असेल तर मी करेक्ट करून देईन. मित्रो, हे झाले बेसिक उपाय. व्हिज्युअलायझेशन करा, मेडिटेशन करा, ब्रिदिंग करा. परीक्षा जसं जसं जवळ येत जाईल त्याच्यानुसार तुम्हाला वेळेचा मॅनेजमेंट हे करा आणि त्यानुसार तुम्ही अभ्यासाला फोकस करा, टेन्शन घेऊ नका. यासारखी परीक्षा तुम्ही यापूर्वी दिलेला आहे, मी जसं सांगितलं तसं भरपूर यापूर्वी परीक्षा इथून पुढे देणार आहे, तुम्हाला नक्की यश मिळणारच आहे. तुम्ही यशस्वी होण्यासाठीच बनलेला आहात आणि शंभर टक्के तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे मार्क्स मिळणारच आहेत. त्यामुळे मार्कांचा विचार, प्रेशरचा, फॅमिली प्रेशरचा विचार न करता फक्त प्रयत्नावर फोकस करा, यश तुम्हाला नक्की मिळणार आहे. तरी पण या संदर्भात तुम्हाला कुठल्याही प्रकारचे प्रश्न, शंका असतील तर तुम्ही मला तुमचे प्रश्न, शंका फोन करून विचारू शकताय किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज करा. माझा नंबर आहे शहाऐंशी शून्य शून्य चोपन्न शून्य शून्य पंचावन्न. Thank you.